पाण्याच्या टाकीखाली साचलेल्या पाण्यात पडून एका तरुणाचा मृत्यू. तरुणाच्या मृत्यूला जबाबदार कोण? कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर भागात पाण्याच्या टाकीखाली साचलेल्या पाण्यात पडून एका तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कलीम अब्दुल पठाण, वय 30, राहणार लक्ष्मीनगर असे मयत तरुणाचे नाव असून तो मोलमजुरीचे काम करत होता. लक्ष्मीनगर भागातील पिण्याच्या पाण्याची गळती अनेक वर्षापासून थांबता थांबेना. पालिकेला अनेकदा निवेदन देऊन देखील पालिकेने पाण्याची गळती थांबवली नसून त्या गोष्टीकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्या गेले असल्याचे आरोप स्थानिक नागरिकांच्या वतीने केले जात आहे. पाण्याची रोज गळती होऊन हजारो लिटर पाणी टाकीच्या भोवती साचून राहते आहे. त्यामुळे टाकीभोवती साचलेल्या पाण्याची दलदल निर्माण झाली असून मयत तरुण त्याच पाण्यात पडून मृत्युमुखी पडल्याचा नागरिकांचे म्हणणे आहे. त्या संदर्भात अधिक तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहेत. पाण्याच्या टाकीच्या परिसरात पालिकेची शाळा असून त्या ठिकाणी लहान मुले देखील खेळत असतात. अशा धोकादायक व दलदलयुक्त ठिकाणी पालिका प्रशासनाकडून खबरदारी म्हणून अजून कुठलीही उपाययोजना केली नाही आहे. आजच्या झालेल्या घटनेवरून स्थानिक नागरिकांकडून पालिका प्रशासनाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. गतवर्षी देखील पालिका प्रशासनाच्या अशा ढिसाळ कारभारामुळे शहरातील उघड्या नाल्यात पडून एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला होता. आता पुन्हा ही दुसरी घटना समोर आल्याने पालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे अजून किती निष्पाप नागरिकांना जीव गमवावे लागणार? पालिका प्रशासनाला आता तरी जाग येईल की नाही असा सवाल नागरिकांमध्ये उपस्थित केला जात आहे.
की काय प्रकार झाला इथे?
इथं पाण्याची टाकी केली नगरपालिका, आपलं नगरपालिका प्रशासनाला 4-10 निवेदन देऊनसुद्धा प्रशासनाने तिथं लक्ष दिलं नाही. पाण्याची टाकी इथे शाळा पण जवळ आहे, लहान मुलं आहे, त्या लहान मुलांसाठी तिथं बी ते करणं गरजेचं होतं, पण नगरपालिका प्रशासनाने तिथं काही लक्ष दिलेलं नाही. त्याच्यामुळे ही जी दुर्घटना झाली त्याला कारण ते.